मराठीचे महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण कव्हर करू शकू. ओके, या अगोदरचं एक सेशन आपलं मध्येच कट झाल्यामुळे आपण परत एकदा हे मराठीचं सेशन घेत आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपले कव्हर होतील. बघा, या सेशनचा हा पहिला प्रश्न आहे, तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्यातील काळ ओळखा. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. तो नेहमीच उशिरा येत असतो. साधा वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ आणि रीती वर्तमान काळ. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तो नेहमीच उशिरा येत असतो वाक्यातील काळ ओळखा. कोणता काळ आहे या वाक्यामध्ये? साधा वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तो नेहमीच उशिरा येत असतो वाक्यातील काळ ओळखा. तो नेहमीच उशिरा येत असतो. काय उत्तर सांगता येईल या प्रश्नाचं? भरपूर विद्यार्थ्यांनी तीन नंबर सांगितलं. का बरं फसलात एवढं? असतो सांगितलं ना, असतो, असते, असतात. हे वर्तमान काळातलं वाक्य भूतकाळामध्ये कसं जाईल? वर्तमान काळाचं वाक्य भूतकाळात कसं जाईल? रीती वर्तमान काळ आहे, रीती वर्तमान काळ. तो नेहमीच उशिरा येत असतो म्हणजे त्याची पद्धत आहे, नेहमी उशिरा येण्याची त्याची पद्धत आहे. दररोजच्या सवयीचा भाग किंवा पद्धत किंवा रीती, त्याला काय म्हणायचंय? रीती वर्तमान काळ म्हणायचं. रीती भूतकाळ कसा ओळखायचा? ज्या वेळेस तुमचं क्रियापद असे किंवा असू असेल, असे किंवा असू, आजी आम्हाला गोष्टी सांगत असे, आजी आम्हाला गोष्टी सांगत असे, हा झाला रीती भूतकाळ. रीती भविष्यकाळ काय होईल? त जाईल, त जाईल, खात जाईल, करत जाईल, येत जाईल, बसत जाईल. त जाईल म्हणलं की म्हणायचं रीती भविष्यकाळ. साधा वर्तमान म्हणल्यानंतर तो, ती, ते, तो, ते, तात, क्रियापदाच्या शेवटी तो, ते, तात आलं की याला म्हणायचं साधा वर्तमान काळ. सगळ्यांना क्लिअर झालं? मग उत्तर काय असेल या प्रश्नासाठी? ऑप्शन क्रमांक तीन हे चुकीचं आहे, रीती भूतकाळ नाहीये. ऑप्शन क्रमांक चार रीती वर्तमान काळ या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, रीती वर्तमान काळ. क्लिअर झालं सर्वांना? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. खालील वाक्याचे चालू वर्तमान काळी रूप लिहा. त्याने अभ्यास केला, याचं चालू वर्तमान काळामध्ये कन्व्हर्जन करायचं. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी.
सर्वांनी आपापलं उत्तर द्या. धनश्रीजी जी केची नोट्स पाहिजे इकडे मेसेज करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा नोट्स आणि टेस्ट सिरीजसाठी. तुम्हाला सगळी माहिती या व्हॉट्सअप नंबरवर मिळेल. सध्या आपल्याकडे anganwadi I C D एसची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याण विभागाची टेस्ट सिरीज आहे, आदिवासी विभागाची I B P S पॅटर्नची टेस्ट सिरीज आहे, I B P एसची आदिवासी विभागाची टेस्ट सिरीज आहे आणि जी के आणि तुमचं अंगणवाडीचं तांत्रिकच्या नोट्स आहेत, जी के आणि अंगणवाडीच्या तांत्रिकच्या नोट्स. व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी नंबरचा स्क्रीनशॉट काढून घ्या. चालू वर्तमानकाळी रूप विचारलं, त्याने अभ्यास केला. चालू वर्तमान म्हणजे तो अभ्यास करत आहे असं दाखवायचंय तुम्हाला, तो अभ्यास करत आहे. ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, तो अभ्यास करत आहे, अगदी बरोबर. क्लिअर झालं? ऑप्शन क्रमांक एक आहे, तो अभ्यास करत आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. प्रज्ञा थंडीच्या मोसमात डिंकाचे मेथीचे लाडू खात असते या वाक्याचा काळ ओळखण्यासाठी खाली दिलेल्या पर्यायातून योग्य तो पर्याय निवडा. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. निकिताजी व्हॉट्सअपला मेसेज करा टेस्ट सिरीजसाठी किंवा मग आर डी एल अकॅडमीच्या ॲपमधून तुम्ही स्वतः सुद्धा टेस्ट सिरीज घेऊ शकता. प्रज्ञा थंडीच्या मोसमात डिंकाचे मेथीचे लाडू खात असते वाक्याचा काळ ओळखण्यासाठी खाली दिलेल्या पर्यायातून योग्य तो पर्याय निवडा. खात असते, करत असते, बरोबर? सांगा बरं कोणतं वाक्य मग? खात असते. तुम्हाला इथं संयुक्त क्रियापद दिलं, संयुक्त क्रियापद दिलं की रीती वर्तमान लक्षात ठेवायचं. खात असते, करत असते, तो नेहमी शाळेला जात असतो, म्हणजे ही क्रिया दररोज दररोज होणारी आहे किंवा सारखं सारखं होणारी आहे किंवा नियमितपणे होणारी आहे. मग नियमितपणे होणाऱ्या क्रिया कशामध्ये असतात? रीती. रीती म्हणजेच पद्धत, पद्धत दाखवतात, म्हणून याला म्हणायचं रीती वर्तमान काळ. ऑप्शन क्रमांक दोन, अगदी बरोबर. चला मग सगळ्यांनी सेशनला लाईक करायचंय. मगाशीचं सेशन झालेलं आहे, त्याला भरपूर लाईक केलं तर तुम्ही आता या पण सेशनला सगळ्यांनी लाईक करून घ्यायचं फटाकसे. Very good. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतोय. पुढील वाक्यातील क्रियापदाच्या प्रकाराच्या जोड्या लावा. सांगा अ ची जोडी कोण आहे? सांगा अ ची जोडी कोण आहे? या औषधाने त्याला आराम पडावा. स्वार्थी क्रियापद आहे, संकेतार्थी क्रियापद आहे, आद्यर्थ आहे का विद्यर्थ आहे?
व्हेरी गुड दीक्षाजी. सांगा उत्तर काय? या औषधाने त्याला फरक पडावा किंवा आराम पडावा. सांगा यामध्ये कोणत्या पद्धतीचं क्रियापद आहे? ऑप्शन क्रमांक एक, या औषधाने त्याला फरक पडावा किंवा आराम पडावा. वा वी वे आलं, वा वी वे की म्हणायचं विद्यार्थी स्वरूपाचं क्रियापद आहे. कोणतं? विद्यार्थी. क्रियापदाच्या शेवटी वा वी वे आलं की काय असतं? विद्यार्थी असतं. कल्पना जी I C D एसच्या नोट्स उपलब्ध आहेत, व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि विद्यार्थी काय दाखवतो माहिती का? विद्यार्थी दाखवतो इच्छा, त्याचबरोबर तुमची योग्यता, इच्छा, योग्यता, प्रार्थना आणि अजून काय राहिलं रे? इच्छा, योग्यता, प्रार्थना आणि चला ठीक आहे, मला आता आठवत नाही, परत तुम्हाला सांगेलच. ओके, इच्छा, योग्यता, प्रार्थना हे जर तुम्हाला दाखवता दाखवायचं असेल तर विद्यार्थी क्रियापद वापरायचं. आणि विद्यार्थीच्या शेवटी कोणते प्रत्यय येतात? वा वी वे. विद्यार्थीच्या शेवटी वा वी वे येतं, एवढं लक्षात ठेवायचं. हा शक्यता, सॉरी शक्यता एक राहिलं होतं काय, शक्यता एक आहे. Very good. बाबा तुम्ही आम्हाला क्षमा करा, करा आज्ञा दिली ना रे, तुम्ही आम्हाला क्षमा करा, आज्ञा दिली, आज्ञार्थी वाक्य. अभ्यास केला तर नापास झाला नसता, जर तर आलं की संकेत असतो, जर तर आलं की काय असतो? संकेतार्थी. आणि मग ज्याच्यामध्ये आज्ञा नाही, संकेत नाही, विद्यार्थ नाही, तो राहिलेला कोणता असतो? स्वार्थ क्रियापद. स्वार्थामध्ये फक्त काळाचा बोध होतो, फक्त काळाचा बोध होणारं वाक्य कसं असतं? स्वार्थी स्वरूपाचं वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक, जर ऑप्शनची गरज नाही, तुम्हाला प्रकार समजले ना सगळे, कसं ओळखायचं ते समजले. Very good. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. या ठिकाणी तुम्हाला क्रियाविशेषण दिलेले आहेत आणि क्रियाविशेषणाच्या प्रकाराच्या योग्य जोड्या तुम्हाला जुळवायच्या. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. योग्य जोड्या जुळवा. चला फटाकसे उत्तर द्यायचं, बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. प्रश्न जर व्यवस्थित वाचला तर लक्षात येईल तुमच्या, सभोवार म्हणजे इकडे तिकडे स्थळ दाखवतंय, दररोज हे काळ दाखवतंय, मुळू मुळू रीती दाखवतंय आणि भरपूर परिणाम दाखवतंय. क्लिअर झालं? मग उत्तर कोणतं बरोबर? दोन नंबर बरोबर आहे का रे? दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. चला मग फटाकसे लाईक करून घ्या सर्वांनी सेशनला. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढील प्रश्न या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती येतोय. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. उठू सकाळी उठोनी देवासी भजावे, सकाळी उठोनी देवासी भजावे. सांगा बरं काय उत्तर आहे या प्रश्नाचं? सकाळी उठोनी देवासी भजावे कोणता प्रयोग आहे?
क्रियापदाच्या शेवटी वाविवे आलं किंवा विद्यार्थी क्रियापद आलं, विद्यार्थी क्रियापद, तर हा असतो भावे प्रयोग. सकाळी उठून देवासी भजावे, भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. वाविवे आलं, शक्यतो तुमचं जे वाविवे आहे विद्यार्थी क्रियापद आहे ते भाववाचकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पुढचा प्रश्न आहे, द्विजी निशिदा मनी जेलो प्रयोग ओळखा. द्विजी निशिदा मनी जेलो, बघा जेले, करी जेले, मनी जेले, बोली जेले, जेले आलं की तुम्हाला काय आठवलं पाहिजे? हे जुन्या संस्कृत ग्रंथांमधील किंवा संस्कृतमधील ही जुनी वाक्य आहेत, पुरातन वाक्य आहेत, प्राचीन वाक्य आहेत आणि म्हणून लक्षात आलं पाहिजे की पुराण कर्मणी कोणता आहे हा पुराण कर्मणी. परंतु पुराण भावे सुद्धा असाच असतो बरं का. संस्कृतमधलं वाक्य आल्यावर फक्त पुराण कर्मणी नाही म्हणायचं, पुराण भावे पण असतो. पण पुराण भावेमध्ये काही शब्द महत्त्वाचे येतात, तेच येतात, जसं की पाप आणि पुण्य. पाप आणि पुण्य हे शब्द येतात, पाप पुण्य आणि जाई जे येई जे, जाई जे येई जे. ज्यावेळेस पाप आणि पुण्याचा संबंध येईल, जाण्याचा आणि येण्याचा संबंध येईल, त्याच वेळेस काय म्हणायचं? प्राचीन भावे म्हणायचं, पुराण भावे म्हणायचं. कर्मणी कधी म्हणायचं ते तर तुम्हाला लक्षातच आलंय. मग बघा इकडे पुराण भावे म्हणजे काय? पापात्मके पापे नरका जायचे. उदाहरण काय सांगता येईल? पापात्मके पापे नरका जायचे. पाप आणि पुण्य हे दोन शब्द आणि जाईजे आणि येईजे एवढंच लक्षात ठेवायचं, याला म्हणायचं पुराण भावे. आणि हे जर नसेल मनी जेले, करी जेले, बोली जेले असं काही आलं तर याला म्हणायचं पुराण भावे, पुराण सॉरी पुराण कर्मणी किंवा प्राचीन कर्मणी, किंवा याला पुरुष म्हणतात बरं का, पुरुष कर्मणी सुद्धा म्हणतात. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. चिंच खाल्ली या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? चिंच खाल्ली, सांगा बरं उत्तर काय असेल? सकर्मक कर्तरी कर्मणी, अकर्मक कर्तरी आणि भावे. चिंच खाल्ली या वाक्याचा प्रयोग सांगा. चला सर्वांनी आपापलं उत्तर सांगायचंय. चिंच खाल्ली या वाक्याचा प्रयोग सांगा. चिंच खाल्ली, काय उत्तर सांगता येईल रे चिंच खाल्लीचं? चिंच खाल्ली म्हणल्यानंतर काय? तर इथे एक महत्वाची गोष्ट, वाक्यातला कर्ताच सापडत नाही आपल्याला, खाणारा कोण माहीतच नाही. मग इथं गृहीत धरायचं इकडं आपण राजू, राजू चिंच खाल्ली जमत नाही. मग राजूला प्रत्यय लावून बघा जमतंय का? राजूने चिंच खाल्ली जमतंय. खाणारा कोण? राजू वाक्याचा कर्ता मिळाला. काय खाल्लं? चिंच खाल्ली, कर्म मिळालं. वाक्यातील कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे हा कर्तरी होऊ शकत नाही.
कर्माला प्रत्यय नाही म्हणजे कर्म प्रथमांत आहे, कर्मणी प्रयोग. ऑप्शन क्रमांक दोन कर्मणी प्रयोग या प्रश्नाचं उत्तर. असे ट्रिकी प्रश्न आले तर आपल्याला सोडवता आले पाहिजे. ऑप्शन क्रमांक दोन. भावे काय सांगतो? भावे सांगतो तुमच्या कर्त्याला आणि कर्माला दोघांना प्रत्यय असला पाहिजे. इथं कर्माला दिलं नाही म्हणजे भावे होऊ शकत नाही. ऑप्शन क्रमांक दोन कर्मणी प्रयोग या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. चला व्हेरी गुड. फक्त दहा विद्यार्थी बाकी आहेत आता हंड्रेड प्लस लाईकसाठी सर्वांनी फटाकसे लाईक करून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, आजी दृष्ट काढते या वाक्यातील प्रयोग सांगा. आजी दृष्ट काढते, आजी दृष्ट काढते या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग आणि शक्य कर्मणी प्रयोग. आजी दृष्ट काढते सांगा, पटकन उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजी दृष्ट काढते या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? किती जणांचं उत्तर येणार बरोबर बघूयात. काढणारी कोण? बघा काढ हा धातू घ्यायचा, काढ धातू घेतला, याला नारा नारी प्रत्यय लावा. काढणारा कोण, काढणारी कोण? आजी. वाक्याचा कर्ता आला आजी. काय काढते आजी? काय काढते? दृष्ट काढते. कर्म पण आलं. वाक्यातील कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे हा शंभर टक्के कर्तरी प्रयोग असणार. कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्ता प्रथमांत असेल तर काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग म्हणायचं. आणि समजा कर्त्याला प्रत्यय आला आणि कर्माला आला नाही तर कर्म प्रथमांत असल्यावर कर्मणी होतो आणि दोघांनाही प्रत्यय असेल तर भावे होतो. क्लिअर झालं? कर्तरी प्रयोग आहे आणि तुम्हाला याचा पण डिटेलमध्ये विचारलं तर तो सकर्मक कर्तरी, बरोबर? सकर्मक कर्तरी, कारण वाक्यामध्ये कर्म सुद्धा दिलेलं आहे. कर्म दिलं म्हणून सकर्मक सुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण ते पाप आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण ते पाप आहे. केवल वाक्य, शुद्ध वाक्य, संयुक्त, मिश्र. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पण ते पाप आहे या वाक्यातील प्रकार सांगायचा आहे. वाक्याचा प्रकार कोणता? चला फटाकसे उत्तर सांगा बरं. पण, परंतु, किंतु, आणि, व, अथवा, आणखी संयुक्त प्रकारचं वाक्य. दोन्ही प्रधान वाक्यात गरिबांचा तिरस्कार करण्यात येतो पूर्ण अर्थाचं आहे, ते पाप आहे पूर्ण अर्थाचं आहे. दोन पूर्ण अर्थाचे वाक्य जर उभयाने अव्ययाने जोडले तर त्याला म्हणायचं संयुक्त. केवल म्हणजे साधं एकच वाक्य, ज्या वाक्यामध्ये तुम्हाला एकच उद्देश किंवा एकच विधेय दिलेलं असेल त्याला म्हणायचं साधे वाक्य.
किंवा केवल वाक्य. मिश्र म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं, म्हणजे एक एक पूर्ण अर्थाचं आणि एक अपूर्ण अर्थाचं, त्याला म्हणायचं मिश्र वाक्य. मिश्रमध्ये शक्यतो तुम्हाला जो, जी, जेव्हा तेव्हा, जर तर हे शब्द दिसतात. क्लिअर झालं? पुढचा प्रश्न, आपली सूचना माझ्या स्मरणात आहे या वाक्याचं नकारार्थी रूप खालीलपैकी कोणतं आहे? आपली सूचना माझ्या स्मरणात आहे याचं नकारार्थी वाक्य तुम्हाला करायचं आहे. दीक्षाजी रेग्युलरली आपण लवकरच घेतो, आज थोडंसं उशीर झाला आणि मध्येच लेक्चर बंद झाल्यामुळे परत एकदा आपण चालू केलेलं आहे. सांगा काय उत्तर या प्रश्नाचं? आपली सूचना माझ्या स्मरणात आहे, नकारार्थी वाक्य करा. आपल्या सूचनेने मला विस्मरण झालेलं नाही, आपली सूचना मला आठवत नाही, आपली सूचना का आठवणार नाही? ज्या वेळेस तुम्हाला होकारार्थीचं नकारार्थी किंवा नकारार्थीचं होकार करायचं त्यावेळेस मुख्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द घ्यायचा. स्मरणचं विस्मरण घेतलं, आहेचं नाही घेतलं, झालं. आपल्या सूचनेने मला आपल्या सूचनेचे मला विस्मरण झालेले नाहीये, बरोबर? याच पद्धतीने तुम्ही वापरू शकता. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. रंगरंगोटीशिवाय घर सुंदर दिसत नाही या वाक्याचं होकारार्थी वाक्य करा. रंगरंगोटीशिवाय घर सुंदर दिसत नाही. चला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला फटाकचं उत्तर देऊन टाका. काय उत्तर असणार या प्रश्नाचं? त्याचं उत्तर आहे रंगरंगोटी केल्यावर घर सुंदर दिसते. रंगरंगोटी केल्यावर घर सुंदर दिसते. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. दीपकला जांभळाची झाडे खूप झाडे दिसली. दीपकला जांभळाची खूप झाडे दिसली वाक्याचा प्रकार कोणता आहे? संयुक्त, नकारार्थी, केवल वाक्य आणि मिश्र वाक्य. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. दीपकला जांभळाची खूप झाडे दिसली, केवल वाक्य का रे हे? संयुक्त नाहीये, नकारार्थी नाहीये, मिश्र नाहीये, म्हणजेच केवल वाक्य, साधे वाक्य. केवल वाक्याची व्याख्या तुम्हाला मगच सांगितली की ज्या वेळेस वाक्यामध्ये एकच विधेय आणि एकच उद्देश असतो त्याला म्हणायचं केवल वाक्य. केवलला साधे किंवा सरळ म्हणतात. चला विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला या ठिकाणी आलेत, बघूयात कोणती जोडी बरोबर आहे. विभक्तीच्या प्रत्ययावरून जोडी ओळखायची आहे. सांगा बरं, उमेशने पेरू खाल्ला, मला मळमळते, माझ्याहून श्रेष्ठ माणसे जगात आहेत, आमची मंदा दहावीत शिकते. योग्य जोड्या जुळवायच्या तुम्हाला.
काय उत्तर असेल सांगण्याचा प्रयत्न करा. उमेशने पेरू खाल्ला. ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे सांगा बरं. ने हा तृतीयेचा आहे का? हो, तृतीयेचे पत्ते सांगा. ने ए शी, बरोबर. मला मळमळते, स ला ते स ला ना ते चतुर्थीचे प्रत्यय आहेत, बरोबर आहे. माझ्या हून पंचमीचा प्रत्यय, हून हून ऊन हून हे कशाचे प्रत्यय? पंचमीचे. आणि आमचा आमची आमचे, चाचीचे झाजीचे षष्टी विभक्ती. चाचीचे झाजीचे प्रत्यय कोणाचे? षष्टीचे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. तुम्हाला जोड्या दिलेल्याच होत्या, फक्त शोधायच्या होत्या तिथेच. चला मग सगळ्यांनी सेशन लाईक करायचे, दोनशे प्लस लाईक फटाकसे झाले पाहिजे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. तो शाळेत पायी गेला या वाक्याच्या अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. तो शाळेत पायी गेला, कारकार्थ ओळखायचा आहे. कर्ता, अपादन, करण आणि अधिकरण. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. तो शाळेत पायी गेला, काय उत्तर असेल? पायी गेला मी यालाच असं लिहू शकतो का रे? पायाने गेला, ने प्रत्यय आला, तृतीया विभक्ती आली आणि क्रियेचं साधन आलं. क्रियेचं साधन याला म्हणायचं करण. करण म्हणजे क्रियेचं साधन. चाकूने, चाकूने सफरचंद कापले, चाकूने, बघा आलं का? क्रियेला जे साधन वापरलंय त्याला ने प्रत्यय येत असतो. पेनाने निबंध लिहिला, पायाने चालत गेलो, बरोबर. तो शाळेत पायी गेला म्हणजेच पायाने गेला. आणि म्हणूनच करण म्हणजे काय? क्रियेचं साधन. कोणत्या विभक्तीमध्ये असतं? तृतीया. तृतीयेवरून कळतं करण. मग मला सांगा पंचमीचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे रे? खालीलपैकी कोणता पंचमीचा कारकार्थ आहे? चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पंचमीचा कारकार्थ कोणता आहे? अपादन आहे का? पंचमी. अधिकरण कोणाचा सांगा? अधिकरण कोणाचा आहे? अधिकरण हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे? सप्तमी आहे का? सप्तमी. आणि कर्ता म्हणजेच कर्ता हा प्रथमेचा आहे, प्रथमा.
क्लिअर झालं? अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली या वाक्यातील अंडरलाईन किंवा अधोरेखित केलेल्या शब्दाची विभक्ती कोणती आहे? ऑप्शन आहेत संबोधन, द्वितीया, प्रथमा आणि चतुर्थी. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. सांगा बरं काय उत्तर असेल? संबोधन, द्वितीया, प्रथमा आणि चतुर्थी. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. इंद्र कोण रे? अप्रत्यक्ष कर्म आहे. अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती असते चतुर्थी. अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती? चतुर्थी. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तुम्हाला काल परवा सांगितलं, जो स्वीकारणारा व्यक्ती असतो तो असतो अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष कर्म आणि जी दिली जाणारी वस्तू आहे कवच कुंडली, हे असतं प्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्माची विभक्ती असते द्वितीया. कवच कुंडलीची विभक्ती कोणती आहे? द्वितीया. पण इंद्राला याची कोणती आहे? चतुर्थी आहे. ऑप्शन क्रमांक चार चतुर्थी. क्लिअर झालं? ऑप्शन क्रमांक चार बरोबर उत्तर आहे. अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेण्या अगोदर एक मिनिट सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. I C D S anganwadi परीक्षिका सेविकासाठी आपण या ठिकाणी ऑनलाईन टी सी एसच्या नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. एकूण पंधरा टेस्ट पेपर याच्यामध्ये मिळतील, दहा टेस्ट या फुल लेंथ असतील आणि पाच नॉन टेक्निकलच्या एक्स्ट्रा. ग्रुप लेवल टायमर आणि निगेटिव्ह मार्किंग या दोन्ही नवीन बदलासह ही टेस्ट सिरीज आहे. त्याच्यामुळे एक्झामला नक्कीच एक्झाम ओरिएंटेड दिशादर्शक ठरणार आहे, सगळ्यांनी घ्यायची. सोबत समाज कल्याणची सुद्धा ऑनलाईन टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे. समाज कल्याणसाठी समाज कल्याण अधिकारी, गृहपाल, लघुटंक लेखक इत्यादी पदांसाठी टी सी एसच्या नवीन पॅटर्ननुसार ग्रुप लेवल टायमर तुम्हाला या नऊ टेस्ट सिरीजमध्ये आपण दिलंय. याच्यामध्ये एकूण तुम्हाला पंधरा टेस्ट ऑफर केल्यात, दोन हजार प्लस प्रश्न आहेत आणि नऊ टेस्ट सिरीज ज्या असतील त्या नवीन पॅटर्ननुसार तुम्हाला टाइम बाउंड मिळतील. त्याच्यामुळे नक्कीच ही पण टेस्ट सिरीज घ्या आणि सोडवा. सोबत इकडे ही टेस्ट सिरीज कुठून घ्यायची आहे? आर डी एल अकॅडमीचं आपलं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं, तिकडे तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं, त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही ही टेस्ट सिरीज घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून पाठवायचं आहे, स्वतःकडे ऑनलाईनची सुविधा नसेल, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, इथं तुम्हाला नंबर दिलेला आहे, याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे की सर मला ऑनलाईन पेमेंट दुसरीकडून करायचं आहे, कशा पद्धतीने करू शकतो, तर तुम्हाला माहिती मिळेल. आपल्याकडे सध्या I C D S anganwadi सेविकाची taste series उपलब्ध आहे, समाज कल्याण विभागाची टेस्ट सिरीज आहे, त्याचबरोबर आदिवासी विभागाची टेस्ट सिरीज आहे, जी केच्या नोट्स आहेत आणि I C D एसच्या तांत्रिकच्या नोट्स पण आहेत. तुम्हाला जे काही पाहिजे असेल व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता.
क्लिअर झालं? Very good. Kunalji व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. चला सगळ्यांनी सेशन लाईक करायचंय. धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती आहे? सांगा बरं काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. त्याचं उत्तर आहे मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची. सप्तग्रही या शब्दाचा समास ओळखा. सप्तग्रही म्हणजे काय? द्विगु समास, अव्ययभाव समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि द्वंद्व समास. अश्विनी जाधव परत एकदा व्हॉट्सअपला मेसेज करा, रिप्लाय येऊन जाईल. सप्तग्रही या सामासिक शब्दाचा समास ओळखा. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. सप्तग्रही शब्दाचा समास कोणता आहे? सप्त म्हणजे सात आणि मग प्रथम पद संख्या विशेषण असणारा कोणता समास आहे? असा कोणता समास आहे ज्याचं प्रथम पद हे संख्या विशेषण असतं? तर याचं उत्तर काय असेल रे? द्विगु समास. ऑप्शन क्रमांक एक द्विगु. सात ग्रहांचा समूह. Very good. पुढील शब्दाचा समास ओळखा. सहकुटुंब. सहकुटुंब हे कोणत्या शब्दाचा समास आहे? कोणत्या प्रकारचा समास आहे सांगा. नत्र तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु आणि बहुरी. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. सहकुटुंब हे कोणत्या प्रकारचा समास आहे? बहुव्रीही समास आहे. सहबहुव्रीही समास उपप्रकार त्याचा सांगता येईल. बहुव्रीही समास आहे. सहकुटुंब, सहपरिवार म्हणतो ना आपण, सहकुटुंब. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. पानसाप या सामासिक शब्दातील समासाचे नाव ओळखा. पानसाप. षष्ठी तत्पुरुष, सप्तमी तत्पुरुष, पंचमी तत्पुरुष आणि तृतीया तत्पुरुष. चला सर्वांचं स्वागत आहे. पानसाप म्हणजे पाण्यातील साप. प्रियंकाजी एक्झाम देता येईल, काही टेन्शन नाही. टेस्ट सिरीजमध्ये एकशे बेचाळीस मार्क येतात म्हटल्यावर चांगले येतात. पानसाप, पाण्यातील साप, ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. सप्तमी, सप्तमी तत्पुरुष आहे. पाण्यातील साप म्हणजेच पानसाप म्हणता येईल. Very good. समानार्थी शब्द सांगा. स्पृहा, स्पृहाचा समानार्थी शब्द गरज, ईर्ष्या, इच्छा आणि आवड. स्पृहाचा समानार्थी शब्द कोणता होतो?
चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. स्पृहा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? इच्छा. व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक दोन इच्छा. चला मग सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या, व्हॉट्सअप नंबरचा इकडे मेसेज करा. टेस्ट सिरीजवाले विद्यार्थी, समाज कल्याण आणि anganwadi दोन्ही टेस्ट सिरीज आहेत आणि नोट्स पण आहेत. सोबत उद्याच्या लेक्चरचं सांगतो तुम्हाला. उद्या दुपारी तीनला आपण इंग्लिशचं लेक्चर घेणार आहोत आणि जर शक्य झालं तर I C D S तांत्रिक anganwadiचं लेक्चर दुपारी बारा वाजता होईल. ओके चालेल, दुपारी बाराला anganwadiचं तांत्रिक होईल आणि तीन वाजता इंग्लिशचं लेक्चर होईल. दुपारी इंग्लिशचं लेक्चर ठेवलेलं आहे तीन वाजता. चालेल, मग आत्ताच्यासाठी मी इकडेच थांबतोय. भेटणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. सगळ्यांनी जाता जाता सेशनला लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सोडवा. चालेल, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आत्ताच्यासाठी एवढंच. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये. Till then have a good good night.